शैव दीक्षा न घेतलेल्या साधकांनी शिवपूजा करताना पुढील नियमांचे पालन करावे.
घरामध्ये दोन शिवलिंगाची पूजा करू नये. भस्म धारण केल्याखेरीज शिवपूजेस आरंभ करू नये. तसेच शिवपूजेच्या वेळी शुभ्र वस्त्र परिधान करून गळ्यात रुद्राक्षांची माळ अवश्य घालावी.
शिवपूजेत अभिषेकासाठी शंखातील पाणी घेऊ नये, पण उसाच्या रसाने जरूर अभिषेक करावा. मंदिरातील मानवस्थापित शिवलिंगास प्रदक्षिणा तीर्थाच्या पन्हाळीपर्यंतच करावी, परंतु स्वयंभूलिंगास पूर्ण प्रदक्षिणा करावी. घरातील शिवपूजेच्या वेळेस स्वतःभोवती प्रदक्षिणा करावी. शिवास केवडा व तुळस वाहू नये, परंतु विष्णुचरणावरील शाळीग्रामावरील तुळस शिवास प्रिय असल्यामुळे ती जरूर व्हावी.
शिवाला बेल, कुंद, कोरांटी व पांढरी कण्हेर या गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. शिवलिंगावर बेलाचे त्रिदल किंवा पंचदल अग्र वाहताना आपणाकडे करून उपडे व्हावे. मंदिरातील नंदीच्या वृषणावर डावा हात आणि शिंगावर उजव्या हाताची तर्जनी व अंगठा ठेवून त्यातून शिवदर्शन करावे.